नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ दे अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आज रविवार, रविवार म्हटलं म्हणजे सगळेच सगळ्यांना सुट्टी असते. मुलं वगैरे सकाळी उठायला मागत नाही. तर सर्वात अगोदर आपण उठून सकाळी लवकर स्वतःचं सगळं आवरून घेतलं आणि मग हे सोफा वगैरे सगळं व्यवस्थित झटकून वगैरे घेतलं आणि सगळं व्यवस्थित उशा वगैरे व्यवस्थित ठेवून घेतल्या आणि घरातलं आवरून घेतलं. मग आज मला ना बाहेरचं सगळं आवरून घ्यायचं होतं, त्यासाठी अगोदर सगळं घरातलं व्यवस्थित झाडू वगैरे सगळं आवरून घेतलं, झाडू वगैरे मारून. आणि मग हे एक एक करून सगळं माझं हे छोटंसं गार्डन मी इथे बनवलेलं आहे बाल्कनीमध्ये. तर म्हटलं आज ते पण व्यवस्थित करून घेऊ, कारण परवाच्या दिवशीच सगळी स्लायडिंग वगैरे स्वच्छ केल्या होत्या, त्याची धूळ वगैरे खूप उडालेली होती. तसं झाडून घेतलं होतं मी, पण झाडांवर कसं बारीक धूळ बसलेलीच होती. मग म्हटलं चला आज हे सगळं सकाळी सर्वांचं उठायच्या अगोदर हे सगळं आवरून घेऊ. तर मग पटापट सकाळी हे आवरून घेतलं. ही जी सीडी आहे ना, मी आधी जेव्हा घराचं कलरिंगचं काम चालू होतं ना तेव्हा मग ही सीडी आम्हाला लागणार होती, तर मग तेव्हा ही सीडी आम्ही घेतली होती. तर मग ती कलरिंगच्या कामाने त्याच्याने खूप खराब झालेली होती. मग मी तिला म्हटलं आता हिला ठेवायची कुठे, एकतर जागेचा पण खूप प्रॉब्लेम होतो, वस्तू आणली म्हणजे ठेवायला तिला व्यवस्थित जागा पाहिजे. तर मी तिला ना हे ग्रिलला जो कलर दिला होता ना तो उरलेला होता, तर तिला स्वच्छ चांगली धुवून घेतली आणि मग तो उरलेला कलर तिला दोन तीन वेळेस चांगला देऊन घेतला आणि मग छान झाली ती तयार. मग सुकवून वगैरे त्याच्यावर मी हे सगळी झाडं आहेत ना त्याच्यावर ठेवून देते, दिसायला पण छान दिसतं आणि शिडीला पण जागा होऊन गेली, मस्त वाटतं त्याच्यावरती अशी झाडे मी रचून देते मग. तर इथे सकाळ सकाळी सगळी झाडं वगैरे यांना पण आज आंघोळ वगैरे व्यवस्थित घालून घेतली. रोज जरी यांना असं पाणी वगैरे घालून घेतलं ना आपण तर झाडं फ्रेश पण वाटतात आणि चांगली राहतात हिरवीगार. तर इथं सगळे झाडांना आणि कुंड्या वगैरे पण आज मी सगळं स्वच्छ करून घेतलं होतं सकाळ सकाळीच. तर इथे आता सगळ्या कुंड्या धुवून झाल्या. आता यांना आतमध्ये घेऊन घेते सगळ्या कुंड्यांना, म्हणजे बाहेरचं आपल्याला स्वच्छ करायला मोकळं पडेल म्हणून. हे जे हे मी त्या दिवशी पपईचं बनवलेलं होतं, छोटे छोटे बारीक तुकडे करून त्याची साल जे त्याच्यामध्ये गूळ घालून आहे ना चार पाच दिवस याला असं एका बरणीमध्ये पॅकिंग करून ठेवायचं. मग ते झाडांसाठी ना खूप उपयोगी ठरतं आणि सावलीत ठेवायचं त्याला. तर ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर मग इथं सगळी गॅलरी मी साफ करून घेतली पाण्याने स्वच्छ धुवून, सीडी वगैरे एका साईडला करून घेतली आणि बघा मस्त चकाचक सगळी गॅलरी झाडून पुसून घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आता आहे झाडं सगळी जागेवर लावून घेते. झाडांच्या खाली आपल्याकडे असं काहीतरी असेल ना तर ठेवलं तर बरं पडतं, म्हणजे खाली घाण वगैरे होत नाही आपण पाणी घातलं तर. आता प्लेट वगैरे पण भेटतात छान कुंड्यांच्या खाली ठेवायला, त्या पण ठेवल्या तरी पण चालतात. तर हे झाड हे माझं सर्वात आवडीचं झाड आहे. हे मी नुसतंच असं काडी लावून दिली होती फक्त कढीपत्त्याच्या झाडामध्येच, पण ते किती छान आणि मस्त पण वाटतं, दिसायला पण छान दिसतं, खूप मोठं झालं आहे ते. तर इथे हे सगळं आवरत आवरत मला सकाळचे आठ वाजले, तोपर्यंत सगळी उठलेली होती त्यांच्या आंघोळ्या वगैरे होईपर्यंत. आणि ही मुंगाची डाळ मी रात्रीच पाण्यामध्ये भिजत घातली होती, तीन वाटी डाळ स्वच्छ धुवून घेतली होती दोन तीन वेळेस, कारण डाळींमध्ये मी बोरिन पावडर वगैरे लावून ठेवते, कारण वर्षभर ठेवायचे असतात आणि इकडे वातावरण कसं थोडं दमट असतं, लगेचच खराब होते डाळ, त्याच्यामुळे दोन तीन वेळे धुवून त्याच्यामध्ये पाणी घातलं भरपूर, कारण डाळ फुगते. रात्रभर भिजत घातलेली होती. आता बघा सकाळी बाहेरचं आवरून आली. आता ही डाळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. त्याच्यामध्ये ना भरपूर लसूण घालायचा, दहा पंधरा लसूणच्या पाकळ्या घेतल्या, हिरवी मिरची आणि जिरं घातलं. तुम्हाला ओवा घालायचा असतील तरी पण चालेल. आणि मिक्सरमध्ये पाणी न घालता आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे माझ्यासाठी मी चहा ठेवलेला होता. हे काही चहा घेत नाही सकाळी, कारण आवळ्याचे ज्यूस वगैरे किंवा कोमट पाण्यात निंबू वगैरे तेच घेतात, किंवा बीटचं ज्यूस.
मी चहा घेते, फक्त सकाळी एक टाईम घेते. इथं सगळी डाळ वाटून झाली होती. चवीनुसार मीठ घातलं, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. याच्यातनं ते मावत नव्हतं म्हणून मग मी परत दुसऱ्या मोठ्या टोपमध्ये ते काढून घेतलं. आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं घेतलं आणि पाण्याचा छिडका दिला. आणि आपल्याकडे टिश्यू पेपर वगैरे असेल त्याच्याने पुसून घ्यायचं, नसेल तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही. स्वच्छ कापड किंवा स्वच्छ बटर पेपर वगैरे असेल त्याच्याने पण पुसून घ्यायचं. आणि मस्त असे डोसे इथं मी या पिठाचे उतरवून घेणार आहे. नाश्त्यासाठी खूप छान आणि एकदम पटकन होतात. वरून थोडंसं तेल लावलं, अगदी सहजच ते निघतात. मस्त गरमागरम डोसे इथे मी बनवून घेतले. आता तुम्ही हे एकाच पिठापासून आपण नाश्त्याचे तीन प्रकार बनवू शकतो. इथे मी हिरव्या मिरच्या आहेत ना लांब चिरून घेतल्या आहेत, त्याच्यामध्ये मीठ भरून आहे ना याच पिठामध्ये डीप करून आपण मस्त अशा मिरच्या पण उतरवून घेऊ शकतो. छान लागतात या पण. ज्यांना डोसे वगैरे खायचे नसतील त्यांनी मिरच्या किंवा याचेच परत छोटे छोटे भजे वगैरे पण उतरवून घेतले तरी पण चालतात. सॉससोबत किंवा हिरवी चटणीसोबत छान लागतात. तरी ते मी भजे पण उतरवून घेतले. भज्यांमध्ये तुम्हाला कांदा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकतात भज्यांच्या पिठात. तरी ते आपण असं जर सकाळी लवकर उठून स्वतःचं सगळं घरातलं साफसफाई वगैरे थोडीशी जर आवरून घेतली ना तर ऐन टायमिंगला आपली पण धावपळ होत नाही किंवा चिडचिड पण होत नाही आणि सगळी कामं आपली वेळेवर होऊन जातात. तर आज अशा पद्धतीने आपला एकाच मुगाच्या डाळीपासून वेगवेगळे तीन प्रकारचे आपले नाश्त्याचे पदार्थ तयार झालेले आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे त्यावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.